हॅलो, आज मी खूप सारे प्रॉप्स घेऊन बसलेले आहे, कारण आज आपल्याला एक स्पेशल योगा फ्लो करायचा आहे. Yoga flow during I U I I V F cycles किंवा हा फ्लो तुम्ही तुमच्या नॅचरल इम्प्लांटेशनच्या काळात सुद्धा करू शकता. हा खूप सिम्पल फ्लो आहे, पण या फ्लोमुळे तुमच्या पेल्विक एरियाला प्रॉपर एनर्जी सप्लाय मिळेल, प्रॉपर ब्लड सप्लाय मिळेल, तुमच्या हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स राहून तुम्ही जे ट्रीटमेंट करताय त्याला तुमची बॉडी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स करायला मदत होईल. चला तर मग हा फ्लो करूया. हा हार्डली पंधरा मिनिटाचा फ्लो आहे, त्यामुळे तुम्ही तो इझिली रेग्युलर बेसिसवर करू शकता. सो चला तर मग आपण ओंकार चॅन्टिंगपासून सुरुवात करूया. सो दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये ठेवायचे, बॅक स्ट्रेट, डोळे बंद. आपण तीन वेळा ओंकार करणार आहोत. दीर्घ श्वास घ्यायचे. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे आणि हळूहळू आपला वेग घेत डोळे ओपन करायचे. आपण सिम्पल शोल्डर ओपनिंगपासून स्टार्ट करूया. सो दोन्ही हात आपल्या शोल्डर्सवर ठेवायचे. इनहेल करत आपले कोपरे जवळ करायचे, एक्सेल आउट करत खालती घ्यायचे. ह्यामुळे तुमचा थ्रोट पॅसेज ॲक्टिवेट होतोय. Inhale up, exhale down. As per traditional Chinese medicines आपला थ्रोट एरिया आणि आपला पेल्विस रिजन हा कनेक्टेड असतो. सो तुमचं जेवढा जेव्हा थ्रोट ॲक्टिव्ह राहतं तेव्हा तुमचं पेल्विस एरिया पण ॲक्टिव्ह राहतलं, तिकडचा एनर्जी फ्लो ॲक्टिव्ह राहायला मदत होते. So five times inhale up, exhale down, inhale up, exhale down. So शोल्डर्सच्या नंतर आपण कॅट अँड काऊमध्ये सर्कल्स फॉर्म करणार आहोत. सो क्रॉसलेग पोझिशनमध्ये जात आपल्याला कॅट पोझिशनला जायचं. आपली बॅक जी आहे ती फ्लॅट ठेवायची, दोन्ही हात परपॅन्डिक्युलर ठेवायचे. हळूहळू आपल्याला सर्कल्स फॉर्म करायचे आहेत. हे पोझिशन करत असताना कधी कधी आपली बॅक जी आहे ती राऊंडेड होऊन जाते, आपले लोअर बॅक जी आहे ती खालती जाते. सो आपल्याला कॉन्शियसली बॅक फ्लॅट करायचे आणि सर्कल्स फॉर्म करायचे आहेत. एकदा राईट साईड, एकदा पुढे, एकदा लेफ्ट साईड, एकदा पाठी. ही जी रेंज ऑफ मोशन आहे ही आपल्या नॉर्मल मोशनपेक्षा आपण आपल्या टॉ टॉर्सोची मोशन जे आहे ती जास्त करते. त्याचा फायदा असा होतो की आपले जे स्टक इमोशन्स आहेत, स्टक फिजिकल पॅटर्न्स आहेत ते रिलीज व्हायला मदत होतात. रिव्हर्स डायरेक्शननी स्टक पॅटर्न्स म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटत असतं की अरे मी किती कोणासाठी केलं तरी कोणाला त्याची जाणीवच नसते, कोणाला त्याचं कौतुकच नसतं. हा आपला स्टक इमोशनल पॅटर्न आहे. सो हे इमोशनल फिजिकल पॅटर्न्स जे आहेत ते या पोझिशनने रिलीज व्हायला आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्या पेल्विस एरियाला प्रॉपर ब्लड सप्लाय मिळतोय. त्यामध्ये आपण छान कन्सिव्ह केलं असेल तर आपल्या फेटसला प्रॉपर ऑक्सिजन सप्लाय मिळतोय, एनर्जी सप्लाय मिळतोय. परफेक्ट. स्लोली आपण वज्रासनात बसतोय. दोन्ही गुडघे आपल्याला स्प्रेड करायचे. आता आपल्याला उशीर लागेल किंवा तुम्ही एखादा लोड पण घेऊ शकता. आपण मी योगा ब्लॉक्स घेते. सो योगा ब्लॉक्सचा मी एक सपोर्ट क्रिएट करते, एक कुशल टाईप, आणि त्याच्यावरती आपल्याला उशी ठेवायची किंवा लोड असेल तर तुम्ही डायरेक्ट लोडवर करू शकता. सो असा मी एक स्लोप क्रिएट केला. माझा पेल्विक एरिया मी रिलॅक्स ठेवते. स्लोली दोन्ही हात सरकवत पुढे जायचे, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. लक्ष आपल्या श्वासावर. अपोजिट साईडला मान, हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली वरती यायचं. आता आपल्याला उशी रिलीज करायचे, वज्रासन रिलीज करायचंय आणि एका साईडला टर्न होत आपल्या पाठीवर झोपायचंय. आपल्याला सिंपल सेतुबंधासन करायचं आहे. Just turn to one side and lie down on your back. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स. आता सेतुबंधासनसाठी डोळे ओपन करायचे, One by one leg release करा, फोल्ड करायचे. हिल्स आणि बटक्समध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स ठेवायचे. दोन्ही हात जे आहेत ते बॉडीच्या साईडला आहेत. आपले ना हळूहळू आपले बटक्स लिफ्ट करायचे आणि स्लोली जे योगा ब्लॉक्स असेल तर आपल्या बटक्सच्या खालती ठेवायचे. त्यामुळे reverse blood flow towards the heart, towards the uterus यायला मदत होतं. पेल्विक एरियातलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. तर तुम्हाला लंबर स्पॉन्डिलोसिस असेल तर सेतुबंधासन अवॉइड करा. सेतुबंधासन ही पोझिशन आपल्या थ्रोटसाठी, आपल्या थायरॉइड ग्लँडसाठी पण बेस्ट आहे. सो आपलं एंडोक्रिनियल ग्लँडचं सिक्रिशन प्रॉपर व्हायला, आपलं हार्मोनल सिक्रिशन बॅलन्स व्हायला मदत होते. जेव्हा आपण I U I I V F सायकलला जातो तेव्हा आपण आर्टिफिशियली इम्प्लांटेशन करण्याचा प्रयत्न तर नक्कीच करतो, पण त्यासोबतच बॉडीने naturally L H F S H hormones proper secrete करणं गरजेचं आहे. त्यासाठी जर तुम्ही रेग्युलर योगाभ्यास करत राहिलात इम्प्लांटेशनच्या काळात, I U I I V F सायकलच्या काळात, तर तुमचं ते इम्प्लांटेशन सक्सेसफुल होण्याचे चान्सेस खूप वाढतात. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली योगाचा जो ब्लॉक आहे तो रिलीज करायचा. One by one leg release करायचं अँड रिलॅक्स.
नेक्स्ट प्रॅक्टिस आपण फिगर फोर स्ट्रेच करणार आहोत. त्यासाठी तुम्ही एखादा उश ओढणी किंवा योगा स्ट्रॅप घेऊ शकता. सो आपल्याला दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायच्यात. आपली अँकल जॉईंट जो आहे ते आपल्या गुडघ्याच्या वरती ठेवायचे. आपला उजवा हात जो आहे तो आपल्या दोन पायाच्या मधून घालायचा आहे. डावा हात बाहेरून आणि तुम्ही योगा स्ट्रॅपच्या मदतीने आपल्या लेफ्ट नीला टुवर्ड्स the chest घेऊन यायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला राईट हिप जॉईंटला छान ताण येतोय, त्याचा आनंद घ्यायचा आहे. Left leg relax. यामुळे तुमचे हिप जॉईंट्स जे आहेत ते फ्लेक्झिबल होतात, त्यामुळे लोअर बॉडी पार्टमध्ये ब्लड सर्क्युलेशन उत्तम होऊन अगेन आपल्या पेल्विस एरियाला प्रॉपर ब्लड सप्लाय मिळतोय. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली लेफ्ट लेग जमिनीवर ठेवायचं, राईट लेग जमिनीवर ठेवायचं आहे. आता आपला लेफ्ट लेग उचलून आपल्या राईट नीवर ठेवायचं. आता लेफ्ट लेग वरती आहे तो आपला लेफ्ट हँड दोन पायाच्या मधून घालायचं, राईट हँड बाहेरून. तुम्ही डायरेक्टली इंटरलॉकसुद्धा करू शकता जर तुमचे हात पण माझ्यासारखे मोठे असतील तर, लांब असतील तर. अदरवाईज तुम्ही योगा स्ट्रॅपचा वापर करून आपल्या राईट नीच्या भोवती ठेवू शकता. Right knee towards the chest, डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. लेफ्ट हिप जॉईंटला छान ताण येतोय, त्याचा आनंद घ्या. यामुळे आपले स्टोअर्ड इमोशन्स रिलीज होत आहेत. कुठल्याही गोष्टी सक्सेस मिळवण्यासाठी, ती गोष्ट यशस्वी करण्यासाठी आपलं माइंडसेट खूप इम्पॉर्टंट आहे मैत्रिणींनो. सो जर तुमच्या मनात सतत काही निगेटिव्ह विचार येत असतील तर त्याला पॉझिटिव्ह विचारांनी रिप्लेस करण्याचा प्रयत्न करा. आपल्या विचारात खूप ताकद असते. आम्ही असे अफर्मेशन्स रेग्युलर बेसिसवर आमच्या फर्टिलिटी स्टुडंटकडनं, प्रेग्नन्सी स्टुडंटकडनं रोज म्हणून घेतो, त्यामुळे त्यांची ही जर्नी सुलभ व्हायला मदत होते. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली स्ट्रॅप रिलीज करायचं आहे. राईट लेग जमिनीवर ठेवायचं आहे, लेफ्ट लेग उचलून जमिनीवर ठेवायचं आहे. One by one leg release करायचे अँड रिलॅक्स. आता आपल्याला लेग्स अप the wall करायचं आहे. सो आपल्याला एखादी वॉल लागेल, त्यासाठी हळूहळू डोळे ओपन करायचे, एका साईडला टर्न होत आपल्या जागेवर बसायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला लेग्स अप the wall करायचे आणि त्यासाठी ऑब्व्हियसली आपल्याला भिंत लागेल. जेव्हा आपण प्रेग्नन्सीमध्ये आणि इम्प्लांटेशनच्या काळात लेग्स अप the wall करत असतो तेव्हा बेटर वे तुम्ही बटक्सच्या खाली उशी ठेवा, म्हणजे आपला पेल्विक एरिया जो आहे, पेल्विक फ्लोअर जो आहे तो हलकासा लिफ्ट होईल आणि ब्लड सर्क्युलेशन आपलं व्यवस्थित होईल. सो ही बटक्सच्या खाली उशी घेऊन बसले. आपल्याला हळूहळू आपल्याला एका साईडला टर्न होत आपल्या पाठीवर झोपायचे.
आणि थोडं ॲडजस्ट करत आपले बटक्सच्या खाली उशी ठेवायच्या आणि दोन्ही पाय आपले वॉलवर ठेवायचे. तर हे आयडियली तुमचे नाईंटी डिग्रीला राहायला पाहिजे. सो जेवढे बटक्स वॉलच्या जवळ नेता येईल तेवढे आणि दोन्ही पाय स्ट्रेट करायचे. तुम्हाला उशी कम्फर्टेबल नसेल वाटत तर तुम्ही उशी रिलीज करू शकता. जस्ट तुम्ही कम्फर्टेबल ॲडजस्ट करा स्वतःला. दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स, बॅक रिलॅक्स. आता आपला राईट हँड आपल्या चेस्टवर ठेवायचा आहे, लेफ्ट हँड आपल्या ओटीपोटावर. आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचे. श्वास घेतल्यावर आपलं पोट छान एक्सपांड होतंय. हळूहळू श्वास सोडायचे. श्वास सोडताना पोट आत जात आहे. हे करत असताना तुम्ही अफर्मेशन्स देऊ शकता, जसं की माझं इम्प्लांटेशन सक्सेसफुल होत आहे, माझ्या बाळाची माझ्या गर्भात योग्य वाढ होत आहे, माझ्या बाळाला माझ्या गर्भात योग्य पोषक द्रव्य मिळत आहेत. असे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही स्वतःला देऊ शकता. ही पोझिशन वाटायला खूप सिम्पल वाटत असेल, पण ही आपल्या फर्टिलिटीच्या जर्नीमधली बेस्ट पोझिशन आहे, कारण यात लेग्सचं पण जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते टुवर्ड्स युट्रस येत आहे. सो आपल्या बाळाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी ही पोझिशन खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही रात्री झोपायच्या आधी पण ही पोझिशन करू शकता, कारण खूप रिलॅक्सिंग पोझिशन आहे. पण मेक शुअर की तुमच्या जेवणात आणि रात्रीच्या झोपेत ॲटलिस्ट दोन तासाचं अंतर असेल. म्हणजे मी संध्याकाळी साडेसहाला जेवते आणि रात्री दहाला झोपते. सो मी ही पोझिशन करते, कम्प्लिटली ओके आहे. पण तुम्ही साडेनऊला जेवताय आणि दहाला झोपताय तर ते चुकीचं आहे. तुम्हाला जर माझ्यासोबत माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम जॉईन करायचा असेल तर त्याचं डिस्क्रिप्शन आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये आम्ही योगाभ्यासासोबतच इमोशनल वेलबिंग म्हणजे तुमच्या बाळावर, तुमच्या बीजावर उत्तम संस्कार व्हावे यासाठी बीजसंस्कार सेशन्स प्रोव्हाइड करतो. आमचे डॉक्टर्स तुम्हाला जसे लॅ पर्सनली बोलतात आणि तुम्हाला नॅचरल सोल्युशन प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतात. I U I I V F cycle सुरू असताना तुम्ही अजून कुठली काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला ते पर्सनली गाईड करतात. हळूहळू डोळे ओपन करायच्यात, स्लोली दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायच्यात आणि बटरफ्लाय पोझिशनवर काही क्षण होल्ड करायचे. हळूहळू डोळे ओपन करायचे, दोन्ही हाताने आपल्या गुडघ्याला सपोर्ट द्यायचे, स्लोली दोन्ही पाय जवळ घ्यायचे आणि आपल्याला एका साईडला टर्न व्हायचे. हळूहळू तुम्ही दुसऱ्या हाताच्या सपोर्टली उठून आपल्या जागेवर बसू शकता.
ओके, आपण आता लेग्स ऑफ the wall केलेलं आहे. त्यानंतर आपली बॉडी ऑलरेडी छान रिलॅक्स झाली आहे. सो आता आपल्याला प्राणायामचा अभ्यास करायचा आहे. सो तुम्ही कम्फर्टेबल बसा. लेफ्ट पद्मासन, अर्ध पद्मासन. ॲक्च्युली पद्मासन ही जी क्रिया आहे ती स्वतः एक फर्टिलिटी बूस्टर आहे. सो तुम्हाला जर सहज शक्य झालं तर तुम्ही पद्मासनात बसण्याचा प्रयत्न करा, पण जर शक्य नसेल तर अर्ध पद्मासन सुद्धा चालणार आहे. सो आपण आता अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. अनुलोम विलोम प्राणायाम हे सगळ्यात बेसिक पण सगळ्यात इम्पॉर्टंट प्राणायाम आहे. त्यामुळे तुमचा हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स राहतं. सो तुमचे पिरियड्स असू दे, इम्प्लांटेशन असू दे, तुमचा ओव्ह्युलेशन फेज सुरू असू दे, लाईफच्या प्रत्येक स्टेजमध्ये जगातल्या प्रत्येक व्यक्तीला अनुलोम विलोम प्राणायाम हे उपयोगी आहे. फक्त तुम्हाला नोज ब्लॉक्ड असतील तर अवॉइड करा. आपल्या राईट नोस्ट्रल बंद करायचं आहे, लेफ्ट साईडली हळूहळू श्वास घ्यायचा आहे, डावी नाकपुडी बंद करायची आहे, उजव्या साईडली श्वास सोडायचा आहे, परत उजव्या साईडली श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या साईडली सोडायचं आहे. अशा एक तीन सायकल तुम्हाला करायच्यात. ब्रिदिंग ब्रिथ आउट तुम्ही ॲज पर कॅपॅसिटी करू शकता. शक्यतो प्रयत्न करा जेवढा श्वास घेताय त्याच्यात दुप्पट श्वास सोडला जाईल. हळूहळू डाव्या साईडली ब्रीथ आउट करत आपले सायकल कंप्लीट करायचे. आपल्या आयुष्यात सर्व काही उत्तम सुरू आहे यासाठी ईश्वराचे आभार मानायचे. Gratitude is the best attitude. आणि हळूहळू आपलं वेग घेत आपले सायकल कंप्लीट करायचे. तर तुम्ही हा फ्लो तुमच्या इम्प्लांटेशनच्या काळात रोज करणार असाल तर आत्ता कमेंट बॉक्समध्ये येस मेन्शन करा. All the best for your implantation phase. I hope तुम्हाला लवकरच तुमची गुड न्यूज मिळो आणि तुम्ही आमच्या प्रेग्नन्सी योगाला जॉईन करो. तथास्तु. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या अजून कोणी फ्रेंड्स जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असतील तर त्यांच्यासोबत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. जसा तुम्हाला या व्हिडिओचा बेनिफिट होत आहे तसा तो त्यांनासुद्धा होईल आणि तुम्ही एकत्र कन्सीव्ह करू शकाल. आणि न चुकता आपल्या योगा विथ सायली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण तुमच्यासाठी ज्या इम्पॉर्टंट व्हिडिओज आहेत त्या मी सतत बनवण्याचा प्रयत्न करते. सो ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.